तो hey guys, good morning, welcome to my new blog. मग आज सकाळी सकाळी धुके पडल्यासारखं पडलं आहे. मग चला तुम्हाला दाखवतो. इथं बघ, सूर्य पूर्णपणे उगवला आहे आणि इकडं बघ, सगळं धुके पडल्यासारखं पडलं आहे थोडं थोडं. मागं बघूया, थांबा. इथं बघ, त्या तिथं बघ, ते झाड दिसे नाही बघा त्या धुक्यामुळं. वायू धुके आहेत का फक्त धुके आहेत काय माहिती त्याला. सूर्य पूर्णपणे उगवला आहे बघा मस्तपैकी. सगळीकडे कसं पडले ते. शेणघाण तर सगळं काढलं, कचरा पण गोळा केलाय. आता फक्त त्याला टाकायचं उखंड्यात, एवढंच काम. चला मग, कसा स्वच्छ दिसायला आहे ना, कारण शेणगा सगळं काढलंय आणि असं गवत सगळं बाजूला केलं झाडून. आता ह्याला बाजूला काढून टाकायचं. तिथे एक गुत्ता आहे, इथे एक लहान गुत्ता आहे आणि इकडं मोठा गुत्ता आहे. इकडे बघ कसं पडलंय, असं बारीक थोडं थोडं.
गाईच्या धारा काढणं झाल्या ती आणि म्हशीच्या पण झाली ती. मग आता त्यांना वैरण टाकूया. तर मित्रांनो, किटली अडकवले आणि हे किटली बांधले गाडीला. मग चला मग दूध घालून येऊया. मग तुम्हाला भेटतो थेट दूध घालून आल्यानंतर. तर मित्रांनो, दूध घालून हे बघा, एक सुगासचं पाकिट आणलेलं आहे डेअरीतून. मग ह्याला उचलून आत ठेवूया. चला मग. तर इथं आत ठेवलं. त्या गवतात घालताना हे बघ, कडुलिंब अडकले. आईच्या, कसं काय अडकलं काय माहीत. आता ह्याला डबल स्टँड का लावून काढावं लागेल हे कडुलिंब. थांब. सो हॅलो गाईज, मग गुड इव्हिनिंग. मग इथं बघा, इथं गाई चारायला सोडली ती आणि तिथं म्हैस चारायला ती. मग इथं चारत चाललोय. मग तिकडं मग कॉलेजवरून घरी आलो, मस्तपैकी जेवण वगैरे केलो. मग मोबाईल नव्हता, मोबाईल पप्पांनी नेलता. मग ब्लॉग स्टार्ट केला नाही, मग आत्ता स्टार्ट केलो. मग पाऊस तर गावात एवढा पडला, आम्ही येताना बसमध्ये, म्हणजे बसमध्ये होतो, खतरनाक पडला भाऊ. आणि तिकडं विंचूरकडं पण लय खतरनाक पडलं. आत्ता इकडं लई म्हणजे आभाळ होतं, सगळं आभाळ तिकडं गेलं खाली. आत्ता सगळं पांढरं पांढरं पडलं. आणि इकडं अजून होतं, पाऊस पडलं कुसूरला, मस्त जब्बर पडले. मग आत्ता पप्पा गावात होते ना, त्यांनी सांगत होते हो.
तो भाई, मग उद्या सुट्टी, रविवार. उद्याचा ब्लॉग भारी होणार मस्तपैकी, कारण सुट्टी असते, कॉलेज नसते, सकाळपासून संध्याकाळपर्यंत. सगळं तुम्हाला दाखवतो. तर Guys, मग इथं बघ, याला पकडलोय, घरी घेऊन चाललो. आणि पुढं मम्मीने घेऊन आणि पप्पा ते का त्याचं पिल्लू घेतली ती आणि मम्मी म्हैस घेतले, मी याला घेतलोय. नुसतं चारायला सोड, नुसतं चारायला सोड असं. Guys, मग गाई बसले आणि ते दोघं म्हशी उभं राहिले ते. आणि गोट्या कुठे? हां, गोट्या हेत आहे. त्याला त्या खुटाला बांधायचं आहे. त्या खुटाला बांधून वाडा टाकायचं, वाडा टाकायचा. त्या खुटाला बांधू आणि वाडा टाकू. चल बाबा गोट्या, एक गोट्या. चल ए, तिकडं कुठे? इकडं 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 कुठं आहे? खोटं खोटं हेत आहे खोटं. अडकवलो खुट्याला. चला मग वाडा टाकूया. चला मग आता वाडा टाकूया थोडं थोडं. तर जनावरांना चारा वगैरे टाकून झालं आहे. मग मी आता झोपतो आणि एडिटिंग पण करतो. मग फिलहाल हा ब्लॉग इथेच एंड करूया. मग I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. मग भेटूया तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत thank you for watching. Bye bye.